मांगूर-बारवाड रस्ता डांबरीकरणासाठी दोन कोटीचा निधी, आमदार शशिकला जोल्ले. मांगुरात विविध विकास कामाचं उद्घाटन. निपाणी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना दोन हजार चौदा सालापासून शेतकरी व मतदारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. आज राज्यात निपाणी मतदारसंघ विकास कामात अग्रेसर आहे. आपण शाश्वत विकास कामांना प्राधान्य दिलं. रस्ते, पाणी योजना, बंधारा, समुदाय भवन, स्कूल, कॉलेज, पंचायत इमारत, घरकुल ही सर्व कामे प्रामुख्याने मतदारसंघात राबवली आहेत. मांगूर-बारवाड रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून रस्ता कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दोन कोटीचा निधी मंजूर करून आणला आणि आज रस्ता कामाचा शुभारंभ केला असल्याचे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. त्या मांगूर तालुका निपाणी येथे मांगूर-बारवाड रस्ता कामाचा शुभारंभ व विविध कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. अध्यक्षस्थानी हाल शुगरचे व्हाईस चेअरमन पवन पाटील हे होते. आमदार जोल्ले पुढे म्हणाल्या, मांगूर गावाला सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला आहे. पुन्हा आज सिद्धिविनायक मंदिरसाठी पाच लाख, वाल्मिकी समुदाय भवनसाठी पाच लाख व पार्श्वनाथ जैन मंदिरासाठी पाच लाख असे एकूण दोन कोटी पंधरा लाखांचा निधी मंजूर केला असल्याचे सांगितलं. यावेळी प्रारंभी बारवाड मांगूर रस्ता कामाचा शुभारंभ महिलांच्या हस्ते पूजन करून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ व कुदळ मारून करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात प्रारंभी उपस्थितांचं स्वागत प्रदीप चौगुले यांनी तर प्रास्ताविक पवन पाटील यांनी केलं. त्यानंतर झाडाला पाणी घालून आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मांगूर भाजप कमिटी व देवस्थान कमिटीच्या वतीनं आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध मंदिरांना मंजूर झालेल्या अनुदानाचं मंजुरी पत्र, मुख्यमंत्री परिहार निधीचा धनादेश, पेन्शन मंजुरी पत्र व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून मांगूर गावातील बावन्न लोकांना मंजूर झालेल्या व्यावसायिक किटचं वितरण आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कुमार मन्ने, राजू पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक रमेश पाटील, श्रीकांत कणंगले, नितेश खोत, संदीप पाटील, राजू कुराडे, देवदत्त राजहंस, सुजाता चौगुले, वंदना पाटील, विनोद बोधले, ओमकार सुतार, विवेक कागले, आनंद ऐनापुरे, संजय चौगुले, सुरेश सांगवडे, अनिकेत पाटील, महावीर कापसे, राजू घोडके, गुणंदर निर्वाण, धोंडीराम चौगुले, राजेंद्र पाटील, राजू भदरगडे, बाबासाहेब पाटील, बेनाडी ग्रामपंचायत अध्यक्ष सत्याप्पा हजारे, बापूसो पाटील, रमेश उमराणे, मल्लिकार्जुन खोत यांच्यासह पंचक्रोशीतील भाजप कार्यकर्ते व लाभार्थी उपस्थित होते. मांगूरहून Jansandesh twenty four न्यूजचे मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
आठ दहा वर्षानंतर आज आम्ही आणि रस्ता आज उद्घाटन केलो. मांगूर ते बारवाडपर्यंत दोन कोटी रुपये त्या रस्त्याला आज आम्ही मंजूर केलेला आहे. आज उद्घाटन करून आम्ही इथं आलोय. तर ह्या दोन कोटीमध्ये तुम्हाला ते रस्ता सुसज्जित होणार, दोन्हीकडं गटरी होणार आणि ते गटरीचं पाणी पुढं वाड्याला नाही तर तिकडं मिक्स करण्यासाठी ते देखील करण्याचा व्यवस्था आपण त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे आता ते दोन कोटीचा रस्ता आणि गटरी झाली तर परत दहा वर्ष आम्हाला दोन हजार तेरा पासून दोन हजार पंचवीस ह्या तारीखपर्यंत आपल्याकडनं सरकारी दरबारीमध्ये जे जे कामं आहेत ते सगळे इथं आणून पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून सुरू आहे. आणि मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या मांगूरमधल्या देखील नेते मंडळींना अभिनंदन करतोय, कारण मी कोट्यावधी निधी इथपर्यंत आणून पोहोचवायला पाहिजे तर माझ्या एकटीमुळं शक्य नाही आहे, माझ्या तुमच्यासारख्या सर्व नेते मंडळी माझ्याबरोबर असल्यामुळं ते शक्य झाले. म्हणून तुम्हा सगळ्यांना देखील मी अभिनंदन करतोय आणि.